श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पैशांच्या खूप अशा अडचणी आहेत. पैसा कुठूनही भेटत नाहीये, कोणीही मदत करत नाहीये, उद्योगधंदे चालत नाहीये, व्यवसाय चालत नाहीये किंवा नोकरीमध्ये इन्क्रीमेंट होत नाहीये, पैसा घरामध्ये टिकत नाहीये, पैसा जाण्याचे मार्ग अनेक आहेत पण पैसा येण्याचा मार्ग फक्त एकच आहे, तो वाढत नाहीये. घरामध्ये अक्षरशः टेन्शन, काळजी, डिप्रेशन, भांडण, तंटा याच्याशिवाय काहीच नाहीये. तर आजचा उपाय तुमच्यासाठीच आहे. खूप सुंदर असा उपाय आहे. फक्त तुम्ही हा उपाय प्रामाणिकपणे करा, किंतु परंतु मनात न आणता फक्त हा उपाय करण्याने तुम्हाला धन प्राप्ती होईल, लक्ष्मी प्राप्ती होईल. तर हा उपाय आहे एंजल नंबरचा, युनिव्हर्सल नंबरचा. हा नंबर तुमच्यासाठी कार्य करेल. या युनिव्हर्सल मध्ये, या ब्रह्मांडामध्ये अशा काही दैवी शक्ती आहेत आणि त्या दैवी शक्तींचे असे काही नंबर आहेत. ते नंबर आपण आपल्या जीवनामध्ये वापरतोय तर निश्चितच त्या असणाऱ्या दैवी शक्ती आपल्याला नेहमी मदत करत असतात. म्हणून मी तुमच्यासाठी एक माता लक्ष्मीचा असा एक सुंदर नंबर आणलेला आहे. हा नंबर जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापरताय तर तुम्ही पाहचाल की तुम्ही धनवान होचाल. धनवान होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाहीये, हे प्रामाणिकपणे सांगतो. ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच करा, ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी दत्त सेवा करा. अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. तुम्हाला जर आयुष्यामध्ये भरपूर बक्कळ असा पैसा पाहिजे तर रोज तुम्हाला डाव्या हातावर हा एक नंबर लिहायचा आहे. हा नंबर लिहिताय तर अचानक पैसा मिळेल. पैसा कधीही कमी पडणार नाहीये. 10 मिनिटात तुम्हाला असर दिसेल, पैसा येताना दिसेल. एवढा चमत्कारिक असा उपाय आहे किंवा असा एक नंबर आहे. तर आता एंजल नंबर फॉर मनी बघा, हा नंबर फक्त तुम्ही वापरून पहा आणि येणारे अनुभव दादाला नक्कीच कमेंट बॉक्सला सांगा. तर तो नंबर आहे 6. आता 6 हा नंबर माता लक्ष्मीचा आहे. हा नंबर आपल्याला डाव्या हातावर कुठेही लिहू शकतो आपण. हिते लिहा, हिते लिहा, हिते लिहा, हिते लिहा, कुठेही एवढ्या हातावर तुम्ही डाव्या हातावर कुठेही नंबर लिहू शकता. नंबर लिहिताना तुम्हाला लाल पेनने लिहायचा आहे. लाल पेनच तुम्हाला हा नंबर लिहायचा आहे. नंबर लिहिल्यानंतर एक मात्र काळजी आपल्याला घ्यायची. काय काळजी घ्यायची की तो नंबर पुसला नाही पाहिजे. जर तो पुसत आला तर पुन्हा त्याच्यावर गुरवा 6 म्हणून. 6 मराठीत लिहू शकता, इंग्लिशमध्येही लिहू शकता. आता हा नंबर तुम्हाला कंटिन्यू चांट करायचा आहे. 6 6 6 6 6 किंवा 6 6 6 6 याच्याबरोबर माता लक्ष्मीचा 108 वेळा रोज एक मंत्र आपल्याला जपायचा आहे. ओम लक्ष्मी नमो नमः, ओम लक्ष्मी नमो नमः. आणि मातेला प्रार्थना करायची, हे माता राणी, माझ्या जीवनामध्ये खूप असं दारिद्र्य आलेलं आहे, दुःख आहे, त्रास आहे, वेदना आहे, यातून तुम्हाला बाहेर काढ. फक्त एवढं बोला आणि हा रोज उपाय करा. बघा, निश्चितच जीवनामध्ये धन प्राप्ती होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.